नमस्कार मित्रांनो, युनिव्हर्सल फाउंडेशन मध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पोलीस भरती स्पेशल 2025 ची जी भरती येते त्याच्यासाठी आपण इतिहास हा विषय अभ्यासतोय. याच्या आधी आपण प्राचीन इतिहास, आता मध्ययुगीन इतिहास चालू आहे. आपण कोणत्याही वेळेची दिरंगाई न करता आपण आपल्या लेक्चरला स्टार्ट करू. आजचा जो भाग आहे हा भाग 2 आहे मध्ययुगीन भारताचा. त्याच्यातील आपण आधी दिल्ली सल्तनत होती त्याच्यात ते घराणे बघितलेले होते. ठीक आहे, आपण त्याच्याबद्दलचा आता थोडंसं रिकॅप करून घेऊ, म्हणजे तुमच्या लक्षात आहे की नाही, आणि मग आपण आजच्या लेक्चरला स्टार्ट करू. आपण दिल्ली सुलतानचे होते, याच्यात 5 घराणे बघितलेले होते. त्याच्यापैकी पहिलं घराणं जे होतं ते गुलाम घराणं होतं, बरोबर आहे. त्याची स्थापना जी केली होती ती कुतुबुद्दीन ऐबकने केलेली होती. त्याच्यानंतर दुसरं घराणं जे होतं ते खिलजी घराणं होतं, त्याची जी स्थापना होती ती जलालुद्दीन खिलजी यांनी केलेली होती. त्याच्यानंतर तिसरं जे घराणं होतं दिल्ली सुलतानशाही मधलं जे घराणं होतं त्याचं नाव तुगलक घराणं होतं, बरोबर. त्याची जी स्थापना होती ही गियासुद्दीन तुगलक यांनी केलेली होती, बरोबर. एवढे सगळी गोष्ट बघितली होती. त्याच्यानंतर आपण एक सय्यद घराणं बघितलेलं होतं, ज्याच्याबद्दल आपण जास्त माहिती बघितलेली नाही, कारण ते परीक्षेच्या अनुषंगाने एवढं महत्वाचं नाहीये. ती एक गोष्ट लक्षात ठेवायची. आणि शेवटी आपण जे घराणं बघितलेलं होतं ते लोधी घराणं बघितलं होतं, बरोबर. तर लोधी घराण्याचा जो संस्थापक होता हा इब्राहिम लोधी होता, हे पण आपण बघितलं, सॉरी बेहलूल लोधी होता, हे पण आपण गोष्ट बघितलेली होती, बरोबर. एवढ्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या होत्या. मी एक चार्ट तुम्हाला काढून दिलेला होता. त्या चार्टमध्ये आपण असं बघत होतो की कम्पॅरेटिव्ह स्टडी बघितला होता आपण, की कोणत्या घराण्याचे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट ज्या पर्सनॅलिटीज होत्या तेवढ्या बघितलेल्या होत्या. मग त्याच्यात आपण अलाउद्दीन खिलजी बघितलेला होता, गियासुद्दीन तुगलक, मोहम्मद बिन तुगलक, नंतर फिरोजशाह तुगलक, एवढ्या सगळे आपण लोकांचं बघितलेलं होतं की यांनी काय काय केलं होतं त्या घराण्यांच्या वाढण्यासाठी किंवा काय कामं केलेली होती आपण बघितलेलं होतं. त्याच्यात आपण असं बघितलं की कुतुब मिनार कोणी बांधला होता, असे पण प्रश्न बघितलेले. तर आजचा जो टॉपिक आहे आपण आजच्या टॉपिकला सुरुवात करू. आजचा टॉपिक बघा काय, विजयनगर एम्पायर, बरोबर आहे. तर आपल्याला विजयनगर एम्पायर बद्दल किंवा विजयनगरचं जे साम्राज्य याच्याबद्दलची माहिती आपल्याला आज बघायची. तर बघू आपण विजयनगरचं जे साम्राज्य होतं याची स्थापना हरिहर आणि बुक्का यांनी केली होती, ठीक आहे. एवढी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, हरिहर आणि बुक्का, हे बघा हरिहर आणि बुक्का यांनी इसवी सन 1366 मध्ये हम्पी, ठीक आहे, हम्पी असं नाव आहे, ठीक आहे, हम्पी येथे विजयनगर साम्राज्याची स्थापना केलेली होती. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर बघा त्यांनी सुमारे 300 वर्षे राज्य केलं होतं दक्षिणेत, बरोबर आहे. ती एक गोष्ट लक्षात ठेवायची आपल्याला. 300 वर्ष सुमारे दक्षिणेत राज्य केलेलं होतं, ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यात नंतर आपल्याला हे पण बघायचंय की <clears throat> एवढं जेवढं साम्राज्य याच्यात एक खूप महत्वाचा राजा होऊन गेलेला होता विजयनगर साम्राज्यामध्ये, त्या राजाचं नाव होतं कृष्णदेवराय, ठीक आहे. तर हे कृष्णदेवराय आपल्याला नाव लक्षात ठेवायचंय, बरोबर. तर सर्वश्रेष्ठ किंवा महान राजा होता. त्याच्यानंतर तेलुगू साहित्यात त्याने खूप कामं केलेली होती, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचंय. तेलुगू जे साहित्य होतं त्याच्यात त्याने अमुक्त वाल्यदा, मुक्त वाल्यदा, ठीक आहे, ते पुस्तक लिहिलेलं होतं, जे पुस्तक तेलुगू भाषेत होतं, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर तेनालीराम ऐकलं असेल आपण, तेनालीरामच्या गोष्टी पण ऐकल्या असतील आपण.
तेनालीराम. तर हा तेनालीराम जो होता हा कृष्णदेवराय जे राजे होते यांच्या दरबारात होता, एवढी आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा पुढे बघू आपण कृष्णस्वामी किंवा विठ्ठल स्वामी ही जी मंदिर आहे ही यांनी बांधली होती, हे पण आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. बघा परत एक वेळ सांगतो मी, जे विजयनगर साम्राज्य होती याची स्थापना कोणी केली एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर याची जी स्थापना होती ती हरिहर आणि बुक्का या राजांनी केलेली होती, ही गोष्ट लक्षात ठेवू. त्याच्यानंतर पुढचं आपण बघू साम्राज्य, ठीक आहे, बहामनी साम्राज्य, ही गोष्ट आपल्याला बघायची आहे. बघा ज्यावेळेस आपण फिरोजशाह तुगलक बघत होतो, तुगलक घराण्याच्या वेळेस, त्यावेळेस आपल्याला एक गोष्ट लक्षात आली होती की इकडे मोहम्मद बिन तुगलक जो होता तो दक्षिणेकडे आला होता किंवा त्याने जी त्याची राजधानी होती ही दिल्लीवरून देवगिरीला शिफ्ट केली होती किंवा बदलवली होती, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर त्यावेळेस काय झालं होतं की बहामनीकडे जे हे होते राज्य होते, बहामनी म्हणजे 5-6 जे राजे होते जे आपण पुढे बघणार आहे 5-6 शाही, तर यांचा मिळून एक बहामनी राज्य होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर प्रदेश कोणता होता, तर महाराष्ट्र होतं, त्याच्यानंतर कर्नाटक होतं, त्याच्यानंतर आंध्र प्रदेश होतं. तर एवढे सगळे जो भाग आहे हा बहामनी साम्राज्यात येत होता, एवढी आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, बघा मोहम्मद गवान यांच्या मृत्यूनंतर या बहामनी साम्राज्याच्या 5 विभागात विभाजन होऊन जातं. मग ते आपण बघू की कोणकोणते होते, त्याच्यानंतर त्यांचे संस्थापक कोण कोण होते हे पण आपल्याला बघायचंय, कारण पेपरला आपल्याला प्रश्न संस्थापकांवर येणार आहे की या या घराण्याचा संस्थापक कोण होता, किंवा असं पण येईल की खिलजी घराणे आणि इकडे दुसरे देतील आणि आपल्याला जोड्या लावायला देतील, तर या पण आपल्याला गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. प्रश्न कसा पण येऊ द्या, आपल्याला आन्सर देता आलं पाहिजे आपल्याला, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर आपण पहिले बघू कुतुबशाही होती, बरोबर आहे. तर तिचा प्रदेश कोणता होता, गोलकोंडा, ठीक आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं ज्यावेळेस आपण अभ्यासतो त्यावेळेस आपल्याला गोलकोंडाची रेफरन्स आपल्याला वाचण्यात येतो, बरोबर आहे. तर जे गोलकोंडा होतं याची जी शाही होती किंवा जे राजे होते त्यांना कुतुबशाही म्हणायचे. कारण कुतुबशाही का म्हणायचे, तर कुली कुतुबशाह, ठीक आहे, हा या घराण्याचा किंवा या साम्राज्याचा संस्थापक होता आणि त्यांनी हे जे होतं ते गोलकोंडाला केलं होतं, त्याच्या नावावरूनच त्या शाहीला काय नाव दिलं होतं ते कुतुबशाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर अजून एक आदिलशाही होतं, आपण खूप वेळेस अभ्यास केले, आपण इयत्ता चौथीमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इतिहास वाचायचो आपण, त्याच्यात आपण आदिलशाह, निजामशाह हे खूप वेळेस वाचलेले किंवा ऐकलेलं पण आहे. तर बघा आदिलशाही जी होती ती विजापूरमध्ये होती, बरोबर आहे. आणि तिचा संस्थापक कोण होता, आदिलशाह होता, बरोबर आहे. याच्या नावावरूनच त्याला काय म्हटलं जातं, आदिलशाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, बघा निजामशाही.
जी निजामशाही होती ही अहमदनगरच्या ज्या एरिया आहे सध्याचा अहमदनगर तिथे होती आणि तिचा जो संस्थापक आहे तो कोण होता? मलिक अहमद. हे पण आपल्याला लक्षात ठेवायचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा इमादशाही एक होती, ती वराड, वराड म्हणता याला, लक्षात राहू द्या. आजचा जो अमरावतीचा प्रदेश आहे तिथं हा जो ही जी शाही होती तर ही तिथं होती, ठीक आहे. तर या वराडमध्ये बघा फत्ते अल्लाह इमादशाह, या इमादशाहच्या नावावरून त्याला काय म्हटलं जातं? इमादशाही. लक्षात ठेवायला सोपं आहे बघा, कुतुबशाहच्या नावावरून आपण कुतुबशाही म्हणतोय, आदिलशाहच्या नावावरून आपण आदिलशाही म्हणतोय, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा अहमदच्या मलिक अहमद इथं मॅच होत नाही, ठीक आहे. तर जी वेगळी ती निजामशाही, बरोबर. त्याच्यानंतर पुढे बघू आपण इमादशाही, अल्लाह इमादशाहच्या नावावरून इमादशाही होती आणि अमीर अल बरीद, अमीर अल बरीद याच्या नावावरून कोणती होती? बरीदशाही होती, बिदर या प्रदेशात होती, बरोबर. ही वराड या प्रदेशात होती. तर हे प्रदेश पण आपल्याला लक्षात ठेवायचे. मी परत एक वेळेस सर्व क्लीन करून तुम्हाला वाचून दाखवतो बघा काय, किंवा आपण रिकॉल करायचा प्रयत्न करू की काय आहे नेमकं. बघा जी आदिलशाही होती ती आदिलशाहच्या नावावरूनच पडली होती आणि ती बिजापूरला होती, एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर आपण निजामशाही एक लक्षात ठेवू, जी अहमदनगरला होती कोणाच्या नावावरून ती मलिक अहमद, ही एक गोष्ट आपल्याला वेगळी लक्षात ठेवायची. नंतर कुतुबशाही जी होती ती गोलकोंड्याला होती आणि कुली कुतुबशाह यांच्या नावावरून तिला कुतुबशाही म्हटलं जायचं. त्याच्यानंतर इमादशाही जी होती ती वराडला होती आणि इमादशाहच होता, एवढं लक्षात राहू द्या, बरोबर आहे. नंतर बरीदशाही जी होती ती बिदरला होती आणि तिचं नाव काय होतं? अल बरीद, याने तिचं स्थापना केली होती, बरोबर आहे. एवढ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, अहमदनगरच्या निजामाने इमादशाही जिंकली, त्याने अहमदनगर जे होतं जे शहर ते त्याने बांधलं होतं, ही एक आपल्याला गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा आदिलशहाने बरीदशाही जिंकली, बरोबर आहे. जे त्यांच्यात इंटरनल युद्ध चालायचे आणि त्या युद्धांमध्ये बघा काय केलं होतं की बरीदशाही जिंकून घेतली होती कोणी? आदिलशाही. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, शहाजहानने निजामशाही जिंकून घेतली होती, बरोबर आहे. मी तुम्हाला एखाद्या ज्यावेळेस शहाजहानचं हे बघणार आहे तर आपण ज्यावेळेस छत्रपतींचं स्वराज्य हा टॉपिक बघू त्यावेळेस मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे की कशा प्रकारे स्वराज्याची स्थापना झालेली होती. ज्यावेळेस आपल्याला माहिती पडेल त्यावेळेस आपल्याला समजेल की ज्यावेळेस शहाजहान हा निजामशाहीला जिंकून घेतो आणि जे निजामशाहीमध्ये जे मराठा सरदार असतात जे काम करत होते, नंतर त्यांना काही जॉब नाही राहत किंवा ते जे रोजगार करत होते निजामशाहीकडे त्यांचा रोजगार जातो. असेच जे मावळे असतात ते आपल्याकडे इथे छत्रपतींच्या स्वराज्यात मग ते एकवटले जातात. हे आपण एखाद्या पुढच्या लेक्चरमध्ये ज्यावेळेस आपण छत्रपतींचा इतिहास बघणार आहे त्यावेळेस आपण ते बघू आणि त्याच्यावर स्टोरीच्या फॉर्म मध्ये आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू, ठीक आहे. त्याच्यानंतर बघा 1687 मध्ये औरंगजेबने आदिलशाही आणि कुतुबशाही दोघं जिंकलं आणि हे जे बहामनी जेवढं आपल्याला आपण जेवढे बघितले पाच, कुतुबशाही बघितली आपण, एक आदिलशाही एक बघितली, त्याच्यानंतर एक निजामशाही बघितली, एक इमादशाही बघितली आणि एक बरीदशाही बघितली. या जेवढ्या पाच शाही होत्या किंवा जेवढे पाच बहामनीचे राज्य होते ते सर्व आता संपलेले आपल्याला दिसतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर पुढे बघू आपण, आता मुघल, आपण एक गोष्ट पाहिली होती की 1526 ला पानिपतची पहिली लढाई झाली होती, बरोबर. इथं बघा, त्याच वेळेस बाबरने मुघल साम्राज्याची स्थापना केली होती. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, मुघल साम्राज्याचा कालखंड इतिहासातील दुसरे अभिजात युग म्हणून मानला जातो. पहिलं युग कोण होतं असा प्रश्न येऊ शकतो आपल्याला. तर त्यावेळेस लक्षात ठेवायचं की गुप्त काळाला पहिला इतिहासाचा कालखंड मानले आपण आणि दुसरा हा अभिजात म्हणजे जास्त प्रसिद्ध असणारा कार्यकाळ आहे. ज्या कार्यकाळ गुप्त कार्यकाळ आपण ज्यावेळी पाहिला होता त्यावेळेस आपण आर्ट अँड आर्किटेक्चर मध्ये किती सारे बदल झाले एवढ्या सगळ्या गोष्टी बघितलेल्या होत्या. त्याच्यानंतर इथं एक सर्वात मोठा आपल्याला बदल झालेला दिसतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर 1857च्या उठावापर्यंत मुघलांनी भारतावर राज्य केलं होतं, ही गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, ज्यावेळेस 1526 मध्ये पानिपतची लढाई झाली त्यावेळेस बाबर सत्तेत आला दिल्लीमध्ये, बरोबर आहे. एवढी गोष्ट आपल्या लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बाबर गेला, बाबर नंतर त्याचा मुलगा हुमायून आलेला आपल्याला दिसेल, जे आपण पुढे बघणार आहे. त्याच्यानंतर हुमायून नंतर अकबर आलेला आपल्याला दिसेल. त्याच्यानंतर अकबर नंतर त्याचा मुलगा जहांगीर आपल्याला सत्तेवर आलेला दिसेल. त्याच्यानंतर आपल्याला शहाजहान, ज्या मागच्या आपण स्लाइड मध्ये बघितलं की निजामशाहीला हरवलं होतं, बरोबर आहे, आपल्याला शहाजहान आपल्याला दिसेल. आणि शहाजहानचाच मुलगा कोण होता? औरंगजेब. त्याच्यानंतर औरंगजेबची 1707 मध्ये हत्या होते, बरोबर आहे. आणि त्याच्या हत्या नाही, सॉरी, मृत्यू होतो. आणि त्याच्यानंतर जे मुघल असतात ते त्यांची उतरती काळा लागते नाही. आपल्याला असं दिसतं की 1857 पर्यंत, ज्यावेळेस 1857चा उठाव होतो त्यावेळेस जे लॅटर्स मुघल असतात किंवा जे नंतरचे मुघल असतात त्यांचं 1857 पर्यंत आपल्याला कार्यकाळ दिसतो. आणि त्यानंतर 1857 ला ज्यावेळेस उठाव होतो त्यावेळेस त्यांची गादी ही इंग्रजांनी काढून टाकलेली असते. जो राजा जो मुघल बादशाह असतो त्याला रंगूनला पाठवून दिलेलं असतं, बहादूर शाह त्याचं नाव असतं, बरोबर आहे. रंगूनला जातो आणि तिथंच तो 1862 मध्ये त्याचा मृत्यू होतो. एवढं सगळं आपण नंतर बघणार आहे, तर मी थोडीशी तुम्हाला घटनाक्रम सांगून दिलेला आहे. त्याच्यानंतर आता आपण बाबर बद्दल बघू किंवा आपण बघून घेऊ की कोणकोणते राजा आले. सर्वात आधी बाबर मी तुम्हाला बोललो, बरोबर आहे, हुमायून, त्याच्यानंतर अकबर आला होता, नंतर जहांगीर, नंतर शहाजहान आणि नंतर औरंगजेब. असे एवढे आपल्याला हे लक्षात ठेवायचे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण जरा लक्षात ठेवायचा प्रयत्न करू, काहीतरी ट्रिक बनवू, ठीक आहे, जशी काल आपण बघितली होती, बरोबर आहे. तर आपण ट्रिक्सच्या माध्यमातून लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू. जर कोणाला याच्याबद्दल ट्रिक माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगायची, नाहीतर मी तर सांगणार आहे. ट्रिक पेक्षा असं पण आपण लक्षात ठेवा. बघा, सर्वात आधी बाबर आला होता, ज्याने काय केली होती, याची स्थापना केली होती. नंतर बाबरचा मुलगा कोण होता? हुमायून होता, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर अकबर होता, बरोबर आहे, अकबर एक लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर जहांगीर आणि शहाजहान, एवढे दोन लक्षात ठेव, दोन दोन लक्षात ठेवू. बघा, बाबर हुमायून दोन लक्षात ठेवायचे. त्याच्यानंतर अकबर जहांगीर असं एक लक्षात ठेवू आपण, आणि शहाजहान आणि औरंगजेब, बरोबर आहे का? परत आपण असं लिहू BH असं लक्षात ठेवू आपण, नंतर AG आणि SA, असे दोन दोनच्या पेअरने आपण लक्षात ठेवू. सर्वात आधी बाबर आला, त्याच्यानंतर हुमायून आलेला दिसतो आपल्याला, नंतर अकबर येतो, नंतर जहांगीर येतो, नंतर शहाजहान येतो आणि औरंगजेब येतो, बरोबर आहे. एवढं लक्षात, एवढं सोपं आहे, तर आपल्याला असं लक्षात ठेवायचं. नंतर हे बघा ए बी एच असं हे दोन जवळ आहे असं पण आपण लक्षात ठेवू शकतो, बरोबर आहे. बी एच एका जोडीने जवळ घेऊन घ्या, त्याच्यानंतर ए जी एक जोडी घ्या आणि एस एक जोडी घ्या, बरोबर आहे. तर एवढं सोपं आहे, तर आपण लक्षात ठेवू शकतो, बरोबर आहे. तर असं लक्षात ठेवायचं की सर्वात आधी स्थापना कोणी केली होती? बाबरने, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण प्रत्येकाला एकेकाचा अभ्यास करणार आहे. ज्यावेळेस आपला औरंगजेबपर्यंत अभ्यास पूर्ण होईल त्यावेळेस मी तुम्हाला परत सांगेल की याच्या ट्रिक आपण जशी काल एक ट्रिक बनवली होती, बरोबर आहे, की दिल्ली सुलतानाचे जे घराणे होते त्यांना लक्षात कसं ठेवायचं, तर मी काहीतरी ट्रिक सांगितली होती, बरोबर. तर बघा काय सांगितलं होतं मी तुम्हाला, थोडंसं आठवत असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता, पण मी तुम्हाला काय लिहून दिलेलं होतं. तर बघा सर्वात आधी कोण आले होते? आपण गुलाम घराणे बघितलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर खिलजी आले होते असं मी काहीतरी सांगितलं होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर कोण आले होते? तुगलक आले होते, बरोबर आहे. त्याच्यानंतर कोण आले होते? सय्यद आले होते. शेवटी कोण आले होते? तर लोधी आले होते, बरोबर आहे. मी असं बोललो होतो तुम्हाला की जनरल नॉलेज ट्रिक सॉल्विंग, बरोबर आहे. जो सॉल्विंग शब्द होता, बरोबर आहे, त्याच्यातला एस आणि एल घ्यायचा होता, एवढं मी तुम्हाला काल बोललो होतो. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर जनरल नॉलेज ट्रिक्स सॉल्विंग solution असं पण लक्षात ठेवू शकतो. नंतर इथं काय BHAGSA, एवढं सोपं आहे. परत परत मी का सांगतोय की तुम्हाला ते परत परत तुमच्या म्हणजे तुम्ही ऐकलं तर तुमच्या एकाच वेळेस लक्षात राहिलं, तुम्हाला मदत होणार, बरोबर. तर एवढं सगळं आपण बघणार आहे आता. तर आपण सुरुवात करू बाबर पासून, बरोबर. पहिली पानिपतची लढाई कधी झाली हे एक लक्षात ठेवायचं आहे आपण, आणि कोणामध्ये झाली हे पण लक्षात ठेवायचंय, जे काल आपण बघितलेलं आहे, बरोबर. त्याच्यानंतर आपण आता बाबर बघू, ठीक आहे. बघा तोफखान्याचा वापर सर्वात आधी कोणी केला हा एक प्रश्न आपल्याला येऊ शकतो. हा ऑलरेडी 2-3 पेपरमध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. सरळ सेवा भरती असो किंवा बाकीच्या पण तुम्ही जर पेपर बघणार तर तुम्हाला सर्वात आधी तोफखान्याचा वापर कोणी केला होता युद्धामध्ये असा प्रश्न विचारला जाईल, त्यावेळेस तुम्ही उत्तर काय द्यायचंय? बाबर, ठीक आहे. ही एक गोष्ट लक्षात ठेवायची. नंतर युद्ध कधी झालं ती एक गोष्ट मी परत परत का सांगतो ही गोष्ट, कारण ज्यावेळेस तुम्ही परत परत ऐकणार आहे तर तुम्हाला ते मेमराईज होणार आहे, बरोबर आहे, आणि तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं पडणार आहे. लक्षात होतं पानिपतची पहिली लढाई 1526 ला झाली होती. जसा जसा आपण पुढे आपला घटनाक्रम चालत जाईल तसं तसं मी तुम्हाला सांगेल की पानिपतची दुसरी लढाई कधी चालू झाली, नंतर तिसरी झाली, नंतर थोडं आपण बघू की काय नेमकं सिनारिओ होतं किंवा आपण असं गोष्टीच्या फॉर्म मध्ये आपण लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करू, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा भारतातील पहिला सत्ताधीश होता कोणाचा? मुघलांचा. त्याच्यानंतर कृष्णदेवरायाचा तो समकालीन होता, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर बघा याच काळात नंतर आपल्याला ज्यावेळेस हुमायून येईल त्यावेळेस ग्रँड ट्रंक रोड येईल, जो आजही भारतात आहे, म्हणजे ग्रँड ट्रंक रोड कोणता आहे असा जर आपण भारताचा नकाशा घेतला ठीक आहे. असा भारताचा नकाशा घेतला तर हे बघा इथे चेन्नई आहे, बरोबर. इथं आपण कलकत्ता घेऊ, इथं मुंबई घेऊ, सुवर्ण चतुष्कोन. तर असा एक रस्ता होता, हा रस्ता, बरोबर आहे. हा जो बांधला होता ना तो शेरशाह सुरीने बांधला होता, मला ते सांगायचंय तुम्हाला, बरोबर. आपल्याला एक हा क्वाड्रिलॅटरल माहिती आहे, पण आपल्याला हा माहित नसतो, पण यालाच कन्सिडर करतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची. तर हा जो रस्ता होता हा कोणी बांधला होता? शेरशाह सुरीने. तर पुढे बघणारच आहे आपण. नंतर बघा रुपया, शेरशाहने रुपया नावाचे चांदीचे चाणे काढले होते. तर तुम्हाला विचारलं जाईल की रुपया हे नाणे सर्वात आधी कोणी काढले, तर शेरशाह सुरीने काढले होते. बघा शेर, शेर त्याच्या नावातच आहे, शेर म्हणजे त्याचं नाव आहे शेरशाह आणि र म्हणजे रुपया, लक्षात ठेवा. ठीक आहे, एवढं सोपं आहे. जर आपण त्या गोष्टीला सोप्या नजरेने बघणार आहे तर ते आपल्याला सोपं वाटणार आहे, तर असं लक्षात ठेवू शकतो आपण. बघा शेर आणि रुपया, र म्हणजे रुपया, बरोबर आहे. पुढे सगळी गोष्ट येतात. सर्वात आधी कोणी काढलं होतं रुपया हे नाणं, तर शेरशाह सुरी, बरोबर आहे. हे आपण गोष्ट लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर अकबर बघू आपण. ठीक आहे, बाबर बद्दल आपल्याला एवढी सगळी गोष्ट माहित पडली. परत एक वेळेस सांगतो मी, बघा बाबर ज्यावेळेस होता त्यावेळेस पहिलं पानिपतचं युद्ध होतं, बरोबर आहे. त्याच्यानंतर पानिपतच्या युद्धामध्ये तो लोधी घराण्याचा पराभव करतो आणि सत्तेवर येतो. तीच पानिपतची पहिली लढाई आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर 1530 मध्ये बाबरचा मृत्यू होतो. 1530 म्हणजे फक्त 4 वर्ष बाबर सत्तेत असतो, ही एक गोष्ट आपल्याला इथून समजते, बरोबर आहे. त्याच्यानंतर त्याचा जो मुलगा असतो हुमायूं हा सत्तेवर येतो, परंतु त्याचा आणि शेरशाह सुरीचं युद्ध होतं आणि तो इथून पळून जातो. तो पंजाबमध्ये जातो, पंजाबमधून इराणमध्ये जातो. एवढं सगळं आपल्याला इम्पॉर्टंट नाही, पण मी थोडंसं सांगून देतो, आपल्याला लक्षात राहिलं पाहिजे. हे पेपरला विचारलं जाणार नाही, बरोबर आहे. शेरशाह सुरीच्या भीतीने तो पळून जातो, बरोबर आहे. कुठे? पंजाबमध्ये. आणि पंजाबमध्येच अकबरचा जन्म आपल्याला झालेला दिसतो. तर अकबर कोणाचा मुलगा राहणार आहे? हुमायूनचा. ज्यावेळेस हुमायून पळून जातो त्यावेळेस अकबर जो बादशाह येणार आहे त्याचा जन्म झालेला आपल्या पंजाबमध्ये दिसतो आणि तो तिथून इराणमध्ये जातो आणि इराणमधून परत येतो आणि परत तो काय करतो, आपली सत्ता हे करतो. तर आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. तर शेरशाह सुरीचं आणि हुमायूनचं युद्ध होतं, लक्षात राहू द्या, बरोबर आहे. त्यावेळेस काय होतं, अकबरचा जन्म झालेला पण आपल्याला दिसेल, बरोबर आहे. त्याच्यानंतर शेरशाह सुरीने रुपया हे नाणं काढलं होतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. नंतर आपण पुढचा बघू अकबर, ठीक आहे. तर त्याचा कार्यकाळ बघा 1500 इथं चुकलेले आहे, ठीक आहे, 1556 हे लक्षात राहू द्या तिथं, ते 1606 पर्यंत, तर 1606 पर्यंत एवढा कार्यकाळ लक्षात ठेवायचा आहे. बघा मी हुमायून न घेण्याचं कारण हे आहे की हुमायूनवर जास्त प्रश्न आलेले दिसले नाही किंवा प्रश्नच आलेला नाही. फक्त हुमायून एवढं लक्षात ठेवायचंय, जर आलाच प्रश्न तर कोणाचा मुलगा होता किंवा केव्हा सत्तेत होता किंवा मुघल साम्राज्यातला तो कितवा बादशाह होता जो सत्तेत होता, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं. तर दुसरा होता बाबर, नंतर दुसरा, नंतर जो अकबर आहे हा कोणाचा मुलगा आहे तर हुमायूनचा आहे, एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवू. नंतर बघा सर्वात महान सम्राट हा होता, हे गोष्ट लक्षात ठेवू, बरोबर आहे. त्याच्यानंतर पानिपतच्या दुसऱ्या लढाईत त्यांनी हेमूचा पराभव केला होता. हे जे युद्ध होतं हे 56 ला होतं. हे एक लक्षात ठेवून इथून पुढे तो सत्तेवर येतो, हे पण आपल्याला असं दिसतं. नंतर बघा, गुजरात विजयाच्या स्मरणार्थ त्याने फतेपूर सिक्री इथं बुलंद दरवाजाची स्थापना केली होती. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की बुलंद दरवाजा जो होता तो कोणी बांधला होता, तर अकबराने बांधला होता. ही एक गोष्ट आपण लक्षात ठेवू. ज्यावेळेस गुजरातवर विजय करतो कोण? अकबर. अकबर ज्यावेळेस गुजरात हा जो प्रदेश आहे सध्याचा, त्या प्रदेशावर ज्यावेळेस अकबरने लढाई केली आणि तिथं जिंकला, तर ती जिंकलेलं कसं सेलिब्रेट करायचं, तर तो सेलिब्रेट कसं करतो? बुलंद दरवाजा बांधून तो सेलिब्रेट करतो, बरोबर. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर जिजिया कर त्यांनी रद्द केला होता. आपण हे बघितलं होतं की जिजिया कर कोणी लागू केला होता सर्वात पहिले. मला जर मी काल तुम्हाला सांगितलं होतं सर्वात आधी जिजिया कर कोणी लावला होता, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायचे तुम्हाला किती आठवतोय किंवा किती रिकॉल होतोय, बरोबर आहे. तर तुम्ही मला कमेंटमध्ये याचा आन्सर द्यायचंय, बरोबर. त्याच्यानंतर बघा, याच्या दरबारात नवरत्न होते, त्याच्यापैकी एक बिरबल होता. आपण अकबर बिरबलच्या खूप वेळेस स्टोरी ऐकलेल्या आहे किंवा आपण खूप वेळेस ऐकलेले असते की अकबर आणि बिरबलच्या काहीतरी स्टोऱ्या असतात, बरोबर आहे. पुस्तक पण येतं लहान, आपण तिथं बघितलेलं असते. तर तो जो बिरबल होता ना, तो नवरत्नांपैकी एक रत्न होता. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याचं नाव काय होतं? महेश दास हे नाव होतं. त्यानंतर अकबरच्या काळात ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना आपल्याला झालेली दिसते. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना कधी झाली होती? तर 1600. ठीक आहे, 1600. विचारला जाऊ शकतो प्रश्न आपल्याला, खूप वेळेस विचारला जाईल. तर लक्षात राहू द्या की ईस्ट इंडिया कंपनीची भारतात स्थापना कधी झाली? तर 1600 मध्ये झाली, इसवी सन 1600 मध्ये. तर त्यावेळेस कोणता सुलतान होता? तर लक्षात राहू द्या कोणता सुलतान होता? अकबर होता. लक्षात राहू द्या, बादशाह, बादशाह पण म्हणू शकतो, राजा पण असं दोन तीन नावं लक्षात ठेवू शकतो आपण, बरोबर. तर 1600 मध्ये करण्यात आली. त्याच्यानंतर सती प्रथा बंद केली होती, बरोबर आहे. आणि पुनर्विवाह मान्यता देण्याचं पण काम कोणी केलं होतं? अकबरने. तर एवढं सगळं आपण आज बघणार आहे. तर मी परत आपल्याला काय काय आपण लेक्चर मध्ये आज घेतलं तेवढं सांगतो. बघा, आपण सुरुवात केलेली होती विजयनगर साम्राज्यापासून, बरोबर आहे. त्याची स्थापना कोणी केली होती? हरिहर आणि बुक्का यांनी केली होती, बरोबर आहे. नंतर आपण एक महत्वाचा राजा तिथं बघितला होता, कोण? कृष्णदेवराय, बरोबर आहे. कृष्णदेवराय बघितला. नंतर कृष्णदेवरायाने च्या काळात आपण एक त्याचा सरदार होता किंवा एक त्याच्या जो कोर्ट होता किंवा दरबार होता, त्यात एक व्यक्तीचं नाव बघितलं, तेनाली रामा. विचारलं जाईल आपल्याला की तेनाली रामा कोणत्या राजाच्या काळात काम करत होता, तर आपल्याला उत्तर देता आलं पाहिजे की काय विजयनगरचे जे साम्राज्य होतं त्याच्यात कृष्णदेवराय एक राजा होता आणि तिथे एक काम करत होता, असं स्टोरी फॉर्म मध्ये तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर आपण बहामनीचे 5 राज्य बघितले होतं. ज्यावेळेस त्या बहामनी राजाचा मृत्यू होतो त्याच्यानंतर 5 राज्य येतात. कुतुबशाही एक होतं, निजामशाही एक होतं, त्याच्यानंतर इमादशाही होतं, बरीदशाही होतं आणि आदिलशाही होतं. त्याच्यानंतर आपण त्यांचा प्रदेश पण बघितलेला होता. त्यांचा प्रदेश आपण बघितला की अहमदनगरला निजामशाह होता, बरोबर, विजापूरला आदिलशाह होता, गोलकोंड्याला कोण होता? कुतुबशाह होता. त्याच्यानंतर बरीदला बरीदशाही होती, बरोबर. त्याच्यानंतर बिदरला बरीदशाही होती आणि जे वराड होतं तिथं कोणती शाही होती? इमादशाही होती. एवढ्या सगळ्या गोष्ट बघितल्या. त्याच्यानंतर त्यांची स्थापना कोणी कोणी केली हे पण मी तुम्हाला सांगितलेलं होतं. एक ठिकाणी आदिलशाहच्या नावावरून आदिलशाही होती, एक ठिकाणी तुम्ही इमादशाहच्या नावावरून इमादशाही होती, नंतर बरीदशाहच्या नावावरून बरीदशाही होती. फक्त एकच आपल्याला लक्षात ठेवायचं होतं की निजामशाही जी होती ती निजामच्या नावावरून होती, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची, बरोबर आहे. त्याच्यानंतर आपण मुघल साम्राज्याकडे आलो होतो. मुघल साम्राज्याची स्थापना 2526 ला झाली होती, ज्यावेळेस पानिपतची पहिली लढाई झाली होती. आता पानिपतची पहिली लढाई कोणामध्ये झाली होती हे पण आपण लक्षात घेतलं होतं की लोधी घराण्याचा शेवटचा राजा आणि बाबरमध्ये ही पानिपतची पहिली लढाई झाली होती. ह्या लढाईमध्ये पहिल्यांदा बाबरने काय केलं होतं, दारुगोळ्याचा वापर केला, हे पण आपण बघितलं होतं, बरोबर आहे. तर 4 वर्ष बाबर हा राज्य करत होता 1526 ते 1530 पर्यंत, बरोबर आहे. त्याच्यानंतर हुमायून हा त्याचा मुलगा येत होता आणि नंतर आता आपण अकबर बघितलं होतं. अकबरने पानिपतची दुसरी लढाई केली होती, बरोबर आहे. तर थोडंसं आपण लिहून घेऊ पानिपतची पहिली लढाई, कारण हा प्रश्न खूप एक्झाम्स मध्ये विचारला गेलेला आहे. पानिपतची पहिली लढाई, पानिपतची पहिली लढाई, पानिपतची पहिली लढाई कधी झाली? 1526. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची की पानिपतची पहिली जी लढाई झाली होती ती 1526 ला झाली होती. तिथं बाबर आणि लोधीमध्ये झाली होती. दोन नाव आपल्याला लक्षात ठेवायचे, बरोबर आहे, बाबर आणि लोधी, बरोबर आहे. नंतर पानिपतची दुसरी लढाई आपण बघू. पानिपतची दुसरी लढाई कधी झाली होती? 1556. एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या. बघा ही लढाई कोणामध्ये झाली होती? अकबर आणि कोण होता? हेमू, बरोबर आहे. त्याच्यानंतर कोण जिंकले आपल्याला ते पण माहिती पाहिजे. बघा जी पहिली लढाई आहे इथं बाबर जिंकला होता आणि जी दुसरी लढाई आहे तिथं अकबर जिंकला होता. तर आजच्या पुरतं आपण एवढंच बघू मित्रांनो. उद्या पुन्हा आपण 6 वाजता जो पुढचा राहील त्याच्यापासून बघू, जहांगीर पासून तर आपण शहाजहान औरंगजेब पर्यंत उद्या बघू, ठीक आहे. तर तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. ही बॅच पूर्ण मोफत आहे हे पण लक्षात राहू द्या. आणि आपण लवकरच तुमच्यासाठी टेस्ट जे तुम्ही इथं लेक्चर करता याच्यावरच तुम्हाला टेस्ट आपल्या युनिव्हर्सल फाउंडेशनच्या ऍप्लिकेशन मध्ये दिसणार आहे. त्याच्याकरता तुम्ही आपलं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि तिथं टेस्ट सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करत जा, ठीक आहे. तर धन्यवाद, भेटू उद्या पुन्हा. Thank you.